नमस्कार, Z News Live मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मारहाण, अपमान आणि मानसिक छळामुळे प्रदीप नामदेव पठाडे यांचा मृत्यू, कुटुंबियांचा आरोप. अहिल्यानगर कै. प्रदीप नामदेव पठाडे यांच्या आत्महत्येस कारणीभूत आरोपींवर तातडीने गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर तेरा ऑगस्ट रोजी आमरण उपोषण करण्याची तयारी सुरू होती. मात्र बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट यांच्या हस्तक्षेपाने आणि चर्चेनंतर हे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. उपोषणकर्ते श्री नामदेव कोंडिबा पठाडे, सौ संगीता नामदेव पठाडे व सौ रोहिणी दत्तू थोरात यांनी दिलेल्या निवेदनानुसार, कै. प्रदीप पठाडे यांना पत्नी दिव्या प्रदीप पठाडे, सासू सविता कांबळे, तुकाराम माने, अमोल खोमणे आणि सोमनाथ खोमणे यांनी सतत शारीरिक व मानसिक छळ दिला. निवेदनात नमूद केल्यानुसार, सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी माही जळगाम येथे प्रदीप यांना बोलावून मारहाण करण्यात आली व त्यांच्या दोन वर्षांच्या मुलाला अंगावर टाकून समारेवाले निघून गेले. त्यानंतर पंचवीस जून रोजी पुन्हा चांदेबू ग्रामपंचायत कार्यालयासमोर मारहाण करून अपमानित करण्यात आले. सव्वीस जून रोजी पहाटेच्या सुमारास झालेल्या वादात पत्नी दिव्या हिने सोमनाथ खोमणे याच्याशी फोनवर बोलल्याचे स्पष्ट सांगितले. या सर्व घटनांनी मानसिक तणावाखाली गेलेल्या प्रदीप यांनी बंद खोलीत साडीच्या सहाय्याने आत्महत्या केली, असा आरोप तक्रारदारांनी केला आहे. या प्रकरणात भा the the संघ कलम एकशे पंधरा कलम दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कलम दोन आणि तीन अन्वये गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र पोलिसांनी अद्याप कोणतीही कारवाई न केल्याने संतप्त कुटुंबियांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
माझे गाव अ, चांदे बुद्रुक, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. आज मी एस पी ऑफिससमोर आलेले आहे. अ, माझ्या भावाने आत्महत्या केलेली आहे एकोणतीस तारखेला. त्याच्या आधी मी सतरा तारखेला Mirajgaon police station, Karjat D S P office इथं तक्रार दिलेली होती. तरी कोणत्याही प्रकारची विचारपूस न झाल्यामुळे पंचवीस तारखेला त्याला गावात, चांदे गावात येऊन हाणमार झालेली आहे आणि त्यांनी एकोणतीस तारखेला आत्महत्या केलेली आहे. आत्महत्या होऊन अ, अ, पोलीस स्टेशनला परत जाऊन तक्रार दिलेली आहे, ईडीचे जबाब दिलेले आहेत. अजून एफ I R फाडण्यात आलेला नाही. एस पी सरांना दोन वेळेस येऊन भेट दिलेली आहे. अ, आपले म, राम शिंदे साहेब, लंके साहेब, बा बाकी त्यांचे जे पी ए, त्यांना सर्वांशी बोलून त्यांची भेट घेतलेली आहे अ, की गुन्हा नोंदण्यासाठी. पण अजून काही अ, त्या एस पी ऑफिसला येऊन दोन तीन वेळेस भेट दिलेली आहे. ते आम्हाला आश्वासन देत आहेत की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तर अ, त्याच्यातले दिव्या अ, प्रदीप पठाडे, अ, सविता अ, कांबळे, तुकाराम माने, अ, अमोल खोमणे, सोमीनाथ खोमणे आणि शिवाजी खोमणे, नामदेव लामटुळे असे सदर सात व्यक्ती आत्महत्येला प्रवृत्त करण्याबाबत अ, आहेत आणि यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही विनंती करतो. आज आम्ही आरक्ष आज आम्ही अ, उपोषण करण्यासाठी एस पी ऑफिससमोर आलेलो आहोत, पण अ, सकट साहेब आणि डी एस पी साहेब कर्जत लोखंडे साहेब यांच्या ब चर्चा झाल्यामुळं लोखंडे साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की उद्या सकाळी ठीक दहा वाजता कर्जत येथे मी तुम्हाला न्याय मिळवून देतो. यांच्या आश्वासनावर अ, आम्ही आमचं उपोषण माघारी घेत आहोत व सकट साहेबांना त्यांनी अ, म्हणजे आश्वासन दिलेलं आहे की उद्याच्याला मी तुम्हाला न्याय मिळवून देतो, तुम्ही उपोषण करू नका. त्यामुळे आम्ही उपोषण आज माघारी घेत आहोत.
संगीता नामदेव पठाडे माझं नाव, चांदा बुद्रुक. माझ्या मुलांनी आत्महत्या केली प्रदीप नामदेव पठाडे त्या सात युक्तीमुळं. त्याला हानमार झाल्यामुळं त्यांनी एकोणतीस तारखेला आत्महत्या केली चांदा गावात. एस पी साहेबांना भेटायला आलो होतो आम्ही. आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची इच्छा आहे, विनंती आहे आमची की आमच्या मुलांनी ह्या सात जणांमुळं आत्महत्या केलेला आहे. एस पी साहेबांना भेटायला आलो होतो आम्ही.